विचार जे तुमच्या मनाला शांतता आणि समाधान देतील. माझ्या लाईफचा सोपा फंडा आहे, तुम्ही माझ्याशी चांगले वागा, मी तुमच्याशी त्याहून चांगले वागेल. कोणावर पण आपलेपणा उधळताना समोरचा पात्र किती पात्रतेचा आहे हे बघूनच आपलेपणा उधळा. पुढे होणारा बराच मनस्ताप वाचतो. मी वाईट काळ विसरू शकते, पण वाईट काळात वाईट वागणाऱ्या लोकांना कधीच विसरणार नाही. लोकांची मनं आणि मतं कधीही बदलू शकतात, त्यामुळे नेहमी स्वतःच्या मनाचं ऐका आणि स्वतःच्या मताने चालत राहा. इतिहास साक्षी आहे, खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीच नाद करू नये. मनात उतरणं आणि मनातून उतरणं या दोन्ही गोष्टी माणसाच्या वागण्यावर अवलंबून असतात. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टानेच काढावी लागते. कोणाच्या पाया पडून यशस्वी होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी मनातून ठरवणे चांगले. कचरा असो किंवा माणूस, नजरेतून उतरला की दृष्टी साफ होते. शहाणा माणूस तो नाही जो विटाचे उत्तर दगडाने देतो. शहाणा माणूस तर तो आहे जो त्या फेकलेल्या विटापासून स्वतःचे घर बनवतो. यशस्वी होण्यामागे कोणतेही रहस्य वगैरे नसते. योग्य नियोजन, प्रचंड कष्ट आणि अपयशातून शिकण्याची बुद्धी यातूनच ते साध्य होत असते. हसण्यात आहे एक खुलेपण, हलके होईल मनाचे दडपण. हसून मात करावी अडचणींवर, आशेने फुलवावे जीवन. नकारात्मकता हा रोग ज्याला होतो तो सुख जवळ आल्यावरही दुःखाचा पत्ता विचारतो. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाईल, पण बदललेली लोकं कायम लक्षात राहतील. प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एक साक्षीदार असतो, तो म्हणजे परमेश्वर. बदलावे लागेल आपल्याला आपल्या स्वप्नांसाठी, काही कठोर निर्णय घ्यावे लागतील. तेच ते करून काही नाही होणार, विचार बदलावे लागतील, जोखीम घ्यावी लागेल. जे नाही जमणार ते जमवावं लागेल, मार्ग बदलावा लागेल, माणसांपासून थोडं वेगळं राहावं लागेल, तेव्हाच तुम्ही जे पाहिजे ते मिळवू शकता आणि तुमची प्रगती करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये अशा चांगल्या विचारांसह.